नमस्कार, मी स्नेहा. आज मी तुम्हाला दाखवणार आहे काश्मिरी चिकन. काश्मिरी चिकन कसं बनवायचं ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. ढाब्यावर विशेष हे चिकन बनवलं जातं आणि खायला खूप छान लागतं. चला तर मग आपण आता कृतीकडे वळूया.
इथे आपण कढई तापत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आता मी एक वाटी सरसोचं तेल घालणार आहे. सरसोऐवजी तुम्ही रिफाईंड ऑइलसुद्धा घेऊ शकता. ही नॉर्थ इंडियन डिश आहे म्हणून मी इथे सरसोच्या ऑइलचा वापर केलेला आहे.
तेल आपलं छान तापलंय. त्याच्यामध्ये मी इथे दोन तमालपत्र, दोन मोठी वेलची घातलेली आहे. त्याच्यामध्ये आता आपण चार छोटी वेलची म्हणजे हिरवी वेलची घालणार आहोत. इथे एक फूल घालते मी. त्याच्यामध्ये आता आपण दालचिनीचा तुकडा घालणार आहोत आणि त्याच्यामध्ये आता मी इथे चार काळी मिरी आणि थोडंसं जिरं असं करून खडा मसाला आपल्याला छान फ्राय करून घ्यायचा आहे. अगदी मसाल्याचा सुगंध येईपर्यंत छान आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. इथे आपला खडा मसाला मस्त फ्राय करून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये इथे मी एक बाउल कांदा चिरून घेतलेला आहे. साधारण चार मोठे कांदे कट करून घेतलेले आहेत मी. ते आता आपण मस्त परतून घेणार आहोत. एक कंटिन्युअसली दोन तीन मिनिटं आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत कांद्याचा रंग चेंज नाही होत तोपर्यंत ते आपल्याला छान परतून घ्यायचं आहे.
इथे मी कांदा परतत असतानाच त्याच्यामध्ये एक चमचा मीठ घालणार आहे. सुरुवातीला मी इथे एक चमचा मीठ घेतलेला आहे, जेणेकरून आपला कांदा पटकन शिजला जाईल म्हणून मी हा मीठ घालून कांद्याला पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घेणार आहे. इथे कांदा आपला छान परतून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये आठ ते दहा हिरव्या मिरच्या घालणार आहोत. इथे मी हिरव्या मिरच्या अख्ख्याच घातलेल्या आहेत आणि त्या आपण छान अशा परतून घेणार आहोत. एक दोन मिनिटं आपण हिरव्या मिरच्या परतून घेऊयात. इथे हिरवी मिरची सुद्धा आपली छान परतून झालेली आहे. त्याच्यामध्ये मी इथे दोन मोठे टोमॅटो उभे चिरून घेतलेले आहेत, ते आपण घालून ते सुद्धा आपण व्यवस्थित परतून घेऊया. एक दोन मिनिटं आपण टोमॅटो छान परतून घेऊया. जोपर्यंत आपला टोमॅटो छान सॉफ्ट होत नाही तोपर्यंत आपण त्यांना परतून घेत राहणार आहोत. इथे टोमॅटो आपला छान मऊ पडलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण एक मोठा चमचा काश्मीरी मिर्च मसाला घालतोय. मस्त मिक्स करून घेऊयात. इथे आपल्याला कंटिन्युअसली एक मिनिट छान परतून घ्यायचा आहे. मस्त असा लाल काश्मीरी मिर्च टोमॅटो कांद्याला छान लागला पाहिजे म्हणून असा एक मिनिट कंटिन्युअसली आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. ते परतत असताना त्याच्यामध्ये मी एक चमचा जिरा पावडर घातलेला आहे, एक चमचा काळी मिर्च पावडर आणि एक चमचा इथे मी गरम मसाला घेतलेला आहे. एक चमचा मी इथे लाल तिखट घातलेला आहे. सर्व मसाले आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहेत. इथे मी एक चमचा धणे पावडर घातलेली आहे. सर्व मसाले एक मिनिट छान आपण असे परतून घेणार आहोत. मस्त परतून घ्यायचे आहेत आणि ते परतत असतानाच त्याच्यामध्ये मी इथे अर्धी वाटी पाणी घालणार आहे. मी पाणी ह्याच्यासाठी घालते की मसाले हे खाली लागून जळू नयेत, त्याच्यासाठी मी हे थोडंसं पाणी घालून पुन्हा एकदा सर्व मसाले छान असे मिक्स करून घेणार आहे. इथे तुम्ही पाण्याऐवजी चार चमचे दूधही घालू शकता. त्याच्यामुळे काय होईल, ह्या मसाल्याला छान असा घट्टपणा येईल आणि ग्रेव्ही ही लज्जतदार होईल. इथे छान ग्रेव्ही झालेली आहे आपली. त्याच्यामध्ये आता मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, ते ॲड करते. चिकन आता आपण मस्त मिक्स करून घेऊया. व्यवस्थित सगळे मसाले लागले पाहिजेत अशा पद्धतीने तुम्ही चिकन परतून घ्या. कंटिन्युअसली दोन मिनिटं आपल्याला चिकन परतून घ्यायचं आहे. चिकन हा मसाल्याला छान मिक्स झाला पाहिजे आणि लागला पाहिजे अशा पद्धतीने कंटिन्युअसली आपल्याला एक दोन मिनिटं हे असं परतून घ्यायचं आहे. इथे चिकन आपलं व्यवस्थित परतून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता मी इथे एक मोठी वाटी दही घालते. दह्याऐवजी तुम्ही काजू पेस्ट सुद्धा घालू शकता, काजू मगज पेस्ट तुम्ही ॲड करू शकता, पण मी इथे दही ॲड केलेलं आहे. तुम्ही ह्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतो हे चिकन खायला. आता आपण हे दही सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. इथे आपलं दही व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता मी इथे एक चमचा मीठ घालणार आहे. इथे मी एक मोठा चमचा मीठ घेतलेला आहे. सुरुवातीला सुद्धा आपण एक चमचा मीठ घातलेलं होतं कांदा शिजवताना. आता आपण पुन्हा एकदा एक चमचा मीठ वरून ॲड केलेला आहे. सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता त्याच्यामध्ये मी इथे एक मोठा चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे, ती आपण अशी मस्त क्रश करून वरून घालणार आहोत. आता आपण त्याच्यावरती झाकण ठेवणार आहोत आणि झाकण ठेवून आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत. आता आपण झाकण काढून चेक करूया. छान उकळी आलेली आहे चिकनला. आपलं चिकन इथे छान शिजलेलं आहे. इथे आपला हा काश्मिरी चिकन रेडी झालेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. धन्यवाद. इथं हा आपला काश्मिरी चिकन रेडी झालेला आहे. गॅसची फ्लेम मी बंद करते.